KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
महिला वाहकास मारहाण, केसरजवळगा मार्गे बस रद्द करण्याचे सूचना. मुरुम, तारीख पाच. दिनांक चार ऑगस्ट वार रविवार रोजी उमरगा अक्कलकोट धावणारी बसगाडी दुपारी सव्वा तीन दरम्यान आली असता त्या बसमधील महिला वाहकास मारहाण झाली असल्याची प्राथमिक तक्रार मुरुम पोलिसात नोंदविण्यात आली असून तपास चालू आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ उमरगा आगाराच्या वतीने दिनांक चार ऑगस्ट रोजी केसरजवळगा ग्रामपंचायत यांना पत्र पाठवून केसरजवळगा मार्गावरील गाड्या रद्द करत असल्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या आगाराची बस क्रमांक एम एच अकरा बी एल त्र्याण्णव साठ उमरगा ते अक्कलकोट या मार्गावर धावत असताना अंदाजे वेळ पंधरा पंधराच्या सुमारास केसरजवळगा गावात गेले असता व प्रवासी चढ उतार करत असताना तेथे आपल्या गावातील कोणीतरी अज्ञात व्यक्तीने राज्य परिवहन बसच्या कर्तव्यावरील महिला वाहकास श्रीमती सुनंदा श्रीधर गावडे, वाहक क्रमांक पंधरा एकशे वीस यांनी अज्ञात व्यक्तीस प्रवासी दरवाजाजवळ थांबू नका, पुढे जावा असे सांगितले असता अज्ञात व्यक्तीने तुला काय करायचे आहे असे सांगत दोन चापटा कर्तव्यावरील महिला वाहकास मारले व खाली ढकलून दिले, वळून गेला. त्यामुळे महिला वाहक खाली पडले, त्यामुळे दुखापत झाली आहे. कर्तव्यावरील चालक संजय शिवप्पा हिरमुके, चालक क्रमांक दोन हजार आठशे अठरा यांनी पकडण्याचा प्रयत्न केला पण सापडला नाही. वाहकास उपजिल्हा रुग्णालय मुरुम येथे प्राथमिक उपचार घेण्यात आलेले आहे. तरी सदर घटना आपल्या गावात घडलेली असून अज्ञात व्यक्ती व पण आपल्या गावातील आहे. कर्तव्यावरील महिला वाहकास शिवीगाळ करणे तसेच मारहाण करणे हा गंभीर गुन्हा आहे. जोपर्यंत सदरचा व्यक्ती कोण आहे हे तपासून सांगत नाही व माफी मागायला सांगत नाही तोपर्यंत आपल्या गावातून जाणारी बस रद्द करण्यात येत असल्याचे पत्रात नमूद आहे. त्या अनुषंगाने मुरुम पोलीस प्रशासनाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.